गोंदिया जिल्ह्यात गोंदिया आणि तिरोडा या दोन नगर परिषद तर गोरेगाव आणि सालेकसा नगरपंचायतींमध्ये निवडणूक होत असून गोरेगाव नगरपंचायत प्रभाग क्रमांक 14 मध्ये अनोखी लढत पाहायला मिळणार आहे. नगरपंचायतचे माजी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे निवडणूक रिंगणात आमोरासमोर आहेत, तर दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपाची मालिका सुद्धा सुरू झाली आहे. बातमी आहे कमळ आणि सूर्यफुलाच्या निवडणूक चिन्हाची. भारतीय जनता पक्षानं माजी नगराध्यक्ष आशिष बारेवार यांना प्रभाग क्रमांक 14 मधून उमेदवारी दिली, तर सुरेश रहांगडाले भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यानं बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली. त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून सूर्यफूल निवडणूक चिन्ह मिळालंय, तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आशिष बारेवार हे कमळ चिन्हावर निवडणूक लढत असून गोरेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत कमळ आणि सूर्यफुलाच्या निवडणूक चिन्हावर कोण पडेल कुणावर भारी अशी चर्चा रंगू लागली आहे.
आशिष बारेवार यांनी खूप सारा भ्रष्टाचार केला. मला हेच नाही समजत की तुम्ही माझ्या सोबतीला उपाध्यक्ष असताना मी जर भ्रष्टाचार करत होतो तर तुम्ही काय करत होता? अशा प्रकारच्या बेसलेस आरोप त्यांनी लावायला सुरुवात केलेली आहे. कारण त्यांना 14 नंबर प्रभागमध्ये फिरताना समजलंय की या प्रभागात काम करणाऱ्या माणसाचीच इज्जत आहे. त्यामुळे त्यांना आता प्रतिसाद मिळत नसल्याने अशा निगेटिव्ह प्रचाराला त्यांनी सुरुवात केली.
सर्व पब्लिकने म्हटलं की तुम्ही समोर या, आपल्याला तानाशाहीला हटावायचं आहे आणि भरपूर यांना भ्रष्टाचार सुद्धा केलेला आहे. दुसऱ्याच्या नावावर सर्व ठेकेदारी करून अनगिनत पैसा, वरतून पैसा आलेला होता. maharashtra शासनाने भरपूर पैसा दिला इथं रोड रस्ते नालीकरिता, पण बरोबर काम केलेलं नाही आहे. नाही नाही, गावचा विकास नाही केला, त्यांना स्वतःचा विकास केलेला आहे. काही लोक इथं कर्मचारी आहेत तिथले, त्यांना सुद्धा करोडोची प्रॉपर्टी जमवून टाकला. तर ह्या माणसाने किती पैसे कमवले असेल याची काही अनगिनत आहेत.
प्रभाग क्रमांक 14 मध्ये काँग्रेसचे उमेदवार जगदीश येलोरा यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत अपक्ष उमेदवार सुरेश रहांगडाले यांना पाठिंबा दिलाय.
सुरेश रहांगडाले यांनी अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी आपली ठेवली, तर आम्ही म्हणलो की अराजकता आणि दहशत ती वातावरणाच्या विरोधामध्ये आपण सर्व एक होऊन त्यांच्या विरोधात आपण निरळक लढू आणि सुरेश रहांगडाले यांना आम्ही पाठिंबा दिला आणि आपले उमेदवारी आम्ही मागे घेतले.
तर याआधीच्या निवडणुकीत आशिष बारेवार हे गोरेगाव नगरपंचायतीत नगराध्यक्ष म्हणून तर सुरेश रहांगडाले हे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले असून दोघांनी मिळून गोरेगाव नगरपंचायतीत अनेक विकास कामं केली. मात्र आता उपाध्यक्ष सुरेश रहांगडाले हे आशिष बारेवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावत आहे. तर आशिष बारेवार यांनी सुरेश रहांगडाले यांनी लावलेले आरोप फेटाळून लावत मी भ्रष्टाचार केला तर माझ्या सोबतीला सुरेश रहांगडाले हे देखील होते, मग त्यांनी देखील भ्रष्टाचार केलाय का असा प्रश्न उपस्थित केलाय.
त्यामुळं होऊ घातलेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मधून कमळ आणि सूर्यफुलाच्या आमोरासामोरील लढाईत कोण कुणावर भारी पडतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.